खुलताबाद तालुक्यातील वेरूळ तांडा, वेरूळ पळसवाडी येथील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, माजी सरपंच आदींनी आमदार सतीश चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत गुरुवारी वेरूळ येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत जाहीर प्रवेश केला आहे.
आमदार सतीश चव्हाण यांच्या हस्ते खुलताबाद तालुक्यातील विविध ठिकाणी विकास कामांचे लोकार्पण व भूमिपूजन करण्यात आले. वेरूळ येथील उपसरपंच ॲडव्होकेट विजय राठोड, ग्रामपंचायत सदस्य साहेबराव पांडव, नाना ठाकरे, चंदू राठोड, मसुद्दीन अलाउद्दीन, माजी सरपंच कारभारी ढिवरे, वेरूळ तांडा येथील चेअरमन मुलुंचंद चव्हाण, माजी सरपंच मदन राठोड, किशन चव्हाण, देवचंद चव्हाण, पळसवाडीचे सरपंच दगडू भेंडे, उपसरपंच सोमनाथ ठेंगडे आदींनी यावेळी आमदार सतीश चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर प्रवेश केला. या प्रसंगी बोलताना आमदार सतीश चव्हाण म्हणाले की, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा सर्वसामान्यांचा पक्ष म्हणून ओळखला जातो. या पक्षात सर्व जात, धर्म, पात, राजकीय पार्श्वभूमी असे काही न पाहता पक्षासाठी प्रामाणिकपणे काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना संधी दिली जाते. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे दमदार वाटचाल करीत असून खुलताबाद तालुक्यातील सर्वांगीण विकासासाठी जास्तीत जास्त निधी अजितदादा पवार यांच्या माध्यमातून मी उपलब्ध करून देऊ शकलो याचे आज समाधान आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा प्रवेश केलेल्या सर्व आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्यांचे स्वागत करून या पक्षप्रवेश सोहळ्यामुळे खुलताबाद तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेसच्या पार्टीचे अधिक भक्कमपणे मजबूत होण्यास नक्कीच हातभार लागेल असा विश्वास आमदार सतीश चव्हाण यांनी यावेळी व्यक्त केला. आमदार सतीश चव्हाण यांनी आमदार निधी तसेच वीस ते पंधरा योजनेअंतर्गत कागजीपुरा येथे दोन ठिकाणी गावाअंतर्गत सीसी रस्ता करण्यासाठी वीस लाख रुपये, सुलीभंजन येथे गाव अंतर्गत सीसी रस्ता करण्यासाठी दहा लाख रुपये, वेरूळ येथे स्मशानभूमी परिसराचे सुशोभीकरण करण्यासाठी दहा लाख रुपये, वेरूळ येथे विश्वकर्मा मंदिर परिसराचे सुशोभीकरण करण्यासाठी दहा लाख रुपये असा पन्नास लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला होता. Ramlal Nimbhore, A I N news, Khultabad.